हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर गणपती बाप्पा ज्या दिवशी विराजमान झाले म्हणजेच गणपतीच्या दिवशीचा मी व्हिडिओ अपलोड केलाच होता. तर तुम्ही छान प्रतिसाद दिला, छान म्हणजे व्यवस्थित व्ह्यूज वगैरे आले आहेत. तर हा व्हिडिओ पण खूप छोटा आहे, तर तसंच प्लीज सपोर्ट असू द्या आणि हा व्हिडिओसुद्धा स्किप न करता प्लीज पूर्ण बघा. तर आमच्या इथे तुम्हाला मी सांगितलंच आहे, तर व्हिडिओ काढणारा एवढं कोणी सज्ज नसतं, तर उभा आडवा तुम्हाला सांगितलंच आहे, मान आडवी करा उभी करा, पण प्लीज हा व्हिडिओ बघा. तर गणपती बाप्पाच्या विराजमान झाल्याच्या दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर सकाळी छान सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या, त्याच्यानंतर रांगोळी मस्त वगैरे काढून घेतली, देवाची साफसफाई केली, घरातली दिवाबत्ती झाली. त्यानंतर मस्त आरतीला सगळ्यांना बोलवण्यात आलं आणि सगळ्यांनी हजेरीसुद्धा दिली. तर आता छान आपण आरती करून घेऊया. तर छान अशी आरती सुरू आहे. तर कोणी मोबाईलमध्ये बघून, कोणी पुस्तकात, तर कोणाला पाठ आहे, तर कोणी जरासुद्धा तोंड हलवत नाही आमच्या घरात. तर अशापैकी छान मस्त आरती आम्ही सकाळची केली. 9:30 9:15च्या सुमारात ही छान आरती झाली आमची दुसऱ्या दिवशीची. तर काही छोटी मुलं आहेत आणि जास्त काही नसल्यामुळे बाकीची गावाला गेली आहेत ना, तर कमी आहेत. तर पहिल्या दिवशी म्हणजे संध्याकाळी खूप होती, तरीसुद्धा सकाळी बऱ्यापैकी होते सगळे, कारण लहान मुलं उठत नाही, त्यांचं चहा पाणी नाश्ता, तर हे सगळं लवकर होत नाही. तरी पण छान सगळे आरतीला आले, मस्त अशी आरती केली, 5 आरत्या श्लोक सगळे म्हणून घेतलं. कारण गणपती बाप्पा आमचे 1.5 दिवसाचेच असल्यामुळे खूप घाई होते, येतात कधी आणि जातात कधी कळतसुद्धा नाही. तर आमची एवढीच सेवा घडत असेल आणि आमच्या पदरात एवढंच पुण्य पडत असेल म्हणून तेवढंच का होईना 1.5 दिवसाचं हे असं छान वातावरणामध्ये मस्त आम्ही आरती करून घेतली. मग सगळ्यांनी प्रसाद वगैरे घेतला. त्याच्यानंतर हा बघा, हा आहे शुभम, हा छान गाणी म्हणतो. तर ह्याला सांगितलं गाणं म्हण, तर तो थोडा लाजतच होता. तर तो कुठलं तरी गुलाबी साडी आणि असं काहीतरी नाव आहे त्या गाण्याचं, ते गाणं म्हणत होता. आम्ही म्हटलं देवासमोर देवाचं म्हण, तर म्हटलं देवाचं एवढं मला पाठ नाही. तर म्हटलं चला, जे मुलांची इच्छा आहे ते म्हणू द्या. त्यांनी छान गाणं म्हटलं. त्याच्यानंतर सगळ्यांनी हे बघा असं छान फोटोशूट करून घेतलं. आमच्या दीदीनी साडी घातली होती, कानात काहीतरी विश मागितलं, मस्त अशा फोटो काढल्या छान. तर आरती वगैरे सगळ्यांची करून झाली. तर आता ही आरती आहे संध्याकाळची, म्हणजे गणपती बाप्पा जाताना आपण जी आरती करतो. तर पूर्ण आरतीचा व्हिडिओ नाही बनवला कारण मोठा होतो खूप, म्हणून छोटंसंच जाताना आरती केल्याच्या नंतर एक छोटासाच व्हिडिओ काढला. परत गणपती बाप्पा आता जाणार आहेत म्हणून छान फोटो काढून घेतले, कारण देवासमोर जेवढे फोटो काढेल तेवढे कमीच, कारण मोबाईल हँग होतो आणि आपल्याला घाई पण असते आणि आमच्या इथे तर एवढी घाई असते की सांगूच नका. तर जाताना गणपती बाप्पाची छान अशी पूजा करून घेतली, दही साखर बाप्पांना भरवलं, दही भाताची शिदोरी त्यांच्यासोबत दिली. तर जेवढं आपल्याला माहिती आहे आणि जेवढं आपल्याला सगळ्यांनी सांगितलेच आहे तेवढंच आम्ही करतो. तर तुम्ही कशा पद्धतीने पूजा वगैरे करता? तर बघा माझं इकडे देवाला म्हणजे भरवणं वगैरे चालू आहे आणि ह्यांचं दुसरा हार ह्यांना चेंज करायचा आहे. तर घाई बघा, एवढी घाई असते ना सांगूच नका.
तर थोडं 5 मिनटं आता 5:30 5:45च्या सुमारात आम्ही गणपती विसर्जनाला निघतो, कारण मुलं वगैरे लहान असतात, रिक्षा आहे, पाऊस पाणी आहे, म्हणून आम्ही जरा लवकरच निघतो, एवढा उशीर करत नाही. 5:30च्या नंतर लगेच निघायची तयारी करतो. तर बाप्पासाठी छान दहीभाताची शिदोरी दिली, त्यांना दही साखर भरवलं, मग मस्त घर फिरवलं, सगळीकडे देव्हाऱ्या वगैरे फिरवलं. तर आता आपले बाप्पा जाण्यासाठी निघालेले आहेत. खरंच खूप मन भरून येतं. 1.5 दिवसाचा गणपती म्हटलं की येतात कधी आणि जातात कधी कळतसुद्धा नाही. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या जयघोषामध्ये आमचे गणपती बाप्पा कालच आले आणि आज निघाले आहेत. तर खरंच मन खूप असं भरून येतं, पण मन भरून येऊन चालणार नाही, कारण बाप्पाची आईसुद्धा वाट बघणार आहे आणि बघत असते. ज्या दिवशीपासून येतो त्या दिवशीपासून जायला सुरुवात पण होते. तर छान असं 5:30 5:45च्या सुमारामध्ये आम्ही गणपती विसर्जनाला निघालो, कारण आम्ही जास्त उशीर करत नाही. तर एका रिक्षात एवढे बसायची काय शाश्वती नसल्यामुळे आम्ही कोणी बाईकवर जाणार होतं आणि सॉरी स्कूटीवर, आणि बाकीची रिक्षामध्ये जाणार होतो, कारण सगळेच मोठे असल्यामुळे सगळे रिक्षात बसणार नाही. तर चला आता आमचे गणपती बाप्पा निघाले आहेत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. जेवढं जयघोष म्हणता येईल तेवढं आम्ही अजिबात एकदम जवळच आहे तलाव, तिथपर्यंत जाईपर्यंत आम्ही जरासुद्धा तोंड बंद करत नाही. जेवढं होईल तेवढं जयघोषामध्येच गणपती बाप्पाला विसर्जनासाठी नेतो. तर बघा, रिक्षामध्ये बसूनसुद्धा गणपती बाप्पा हलले नाही पाहिजे. पप्पा स्कूटीवर 2 मुलांना घेऊन गेले आहेत आणि दीदीच्या मांडीवर गणपती बाप्पा ठेवण्यात आले आहे. तर सौभाग्यच आहे म्हणा दीदीचंसुद्धा. तर असे छान आमचे गणपती बाप्पा आता निघाले आहेत. तर पाऊस थोडा रिमझिम रिमझिम चालू आहे आणि आता आम्ही गणपती विसर्जनासाठी निघालो आहोत. जवळच तलाव आहे, तर तिथपर्यंत जाईपर्यंत आम्ही जयघोषाच्या गजरामध्ये बाप्पाला, चिखल बघा किती आहे, रस्ते अजिबात चांगले नाहीत, तरीसुद्धा चला आता काय जे आहे ते आहे. आता सध्या पाऊस कमी झाला आहे म्हणा, कारण हा व्हिडिओ थोडा उशीरच झाला मला अपलोड करायला. तर गणपती बाप्पा बाप्पा असं करत आम्ही मस्त त्यांचं जयघोषामध्ये नेत आहोत. तर 10 ते 15 मिनटं लागतात, जास्त नाही, पण ट्रॉफिक वगैरे असल्यामुळे थोडा उशीर होतो. तर तुम्ही बघताय आमचे बाप्पा आता निघालेले आहेत. खरंच गणपती बाप्पा आपल्या घरात यायची एक वेगळीच आपली उत्सुकता असते आणि गणपती जातानासुद्धा वेगळीच उत्सुकता असते. तर खरंच माझे शब्द आता थोडे अडखळायला लागले आहेत आता, कारण गणपती यायच्या आधी किती ती घाई गडबड, कसं करायचं काय करायचं, आणि जातानासुद्धा वेगळीच घाई. तर आमच्याकडून जेवढी घडेल तेवढी सेवा आम्ही 1.5 दिवसाची म्हणजे देवाला केली. दरवर्षीच नेहमीच आपण विश मागतो, पण देव एवढ्या ब्रह्मांडाला सगळ्यांचं ऐकणं, सगळ्यांच्या विश पूर्ण करणं, तर असो जे आहे ते आहे. देवाला सगळं साकडं घातलं, बाप्पा विघ्नहर्ता.
बुद्धीच्या दाता बुद्धी दे, सुख दे, समाधान दे, येणारा वर्ष असा सुखाचा जाऊ दे, जेवढी अर्धी भाकर आहे तेवढी सुखाची मिळू दे, जीवाला सुख राहू दे. जेवढं आपल्याला मागता येईल तेवढं मागितलं, कारण रोजच मागतो, पण बाप्पा आपल्या घरी आले आहेत, कारण देवाला आपल्या घरी आणण्याचं सौभाग्य आपल्याला लाभून दिलेलं आहे, तर ते काहीतरी वेगळंच असतं. तर आता चला, आमचे बाप्पा तलावासमोर म्हणजे जवळजवळ आलेच आहेत, पोहोचलेच म्हणता येईल. तर पोहोचले आहेत. आता इथे छान सोय केलेली आहे. हे बघा, विसर्जनासाठी छान असे टेबल वगैरे मांडले आहेत. खूप सुंदर वातावरण आहे. पाठीमागं तलाव आणि रिमझिम रिमझिम पाऊस पडत आहे. गणपती भरपूर छोटे छोटे 1.5 दिवसाचे गणपती विसर्जनासाठी आलेले आहेत. तर आता गणपती बाप्पाची तिथे सुद्धा एक आरती घेतो. तर आम्ही जास्त नाही, कमीच आहोत मंडळी, कारण बाजूचे सगळेच काही विसर्जनासाठी येत नाहीत. तर घरच्या घरी आमचा छोटा गणपती असल्यामुळे आम्ही तिथे सुद्धा जाऊन आरती छान केली. तर बघा, मी सांगितलंच आहे, पहिल्यापासून सांगतच आहे, व्हिडिओ उभा आडवा असतो, तर प्लीज समजून घ्या. तर छान अशा 5 तिथे सुद्धा आरत्या म्हणून घेतल्या. तिथे सुद्धा कापूर, अगरबत्ती, धूप, घंटी, पुस्तक, कारण सगळ्या 5 आरत्या सगळ्यांना पाठ नसतात आणि सगळेच काही म्हणत नाहीत. तर आमची दीदी, मी आणि आम्ही दोघी तिघीच असं आरती घेतो. यांच्या तोंडातून एक शब्दसुद्धा निघत नाही, फक्त बारीक आवाजात फक्त लास्टचे कडवं घेतात. आणि घाई तर एवढी करतात की सांगता सोय नाही, एवढं सांगू शकत नाही मी. खूप घाई करतात ते. आरतीला सुद्धा घाई, कुठल्याच कामात सावकाश नाही. मी देवाला आता दुसरं काय मागत नाही, पण ह्यांना थोडं स्थिरता दे आणि थोडं सावकाश करा असं नेहमी सांगत असते. तर यांची घाई नेहमीच असते, घरी तशी, देवाच्या ठिकाणी तसंच, घाई घाई घाई. तर असो, अशा 5 आरत्या म्हणून घेणार आहोत. शेवटी घालिंग लोटांगण म्हणून पाऊस तर चालूच आहे, रिमझिम रिमझिम. बघा, सोबतचे गणपती पण आमच्यासोबतच, त्यांची सुद्धा आरती चालू आहे. तर तलाव बघू शकता किती सुंदर आणि स्वच्छ आहे आणि सगळी सोय पण खूप छान करून दिलेली आहे. टेबल मांडणी म्हणजे बाप्पा आपण कुठं खाली वगैरे ठेवायला नको, छान असं टेबलावर मांडून अगरबत्ती, धूप, दिवा, आपली शिदोरी सोबत घेतलेली, सगळं आपण व्यवस्थित आठवणीने न्यायला पाहिजे. तर कोण कोण म्हणतं की गणपती बसवायचं काय एवढं अवघड आहे, एवढं काय नाही, पण खरंच देवाचं करील तितकं कमी आणि एवढं काही नसतं, पण असं पण आहे. तर चला मग, शेवटचं नैवेद्य म्हणजे आपल्या बाप्पासाठी दही भाताची शिदोरी हे आवर्जून द्यायलाच पाहिजे. तर निर्मल्यासाठी वेगळं ठेवलं आहे आणि हार फूल हे सगळं वेगळीकडे सगळं टाकायचं. आणि देवाच्या गळ्यात जे आहे ते सुद्धा देवासोबत काही जात नाही. मुकुट, कंठी, जे तुमचं काही मौल्यवान घातलं आहे तुम्ही देवावर, ते सगळं काढून देव जसा येतो तसाच जातो. तर छान असे बारीक सारीक गणपती जात होते म्हणजे विसर्जनासाठी आणि काही जण विसर्जन करून येत होते. तर आता सुंदर आमच्या आरत्या म्हणून झाल्या. आता आम्हाला पण तिकडे बाप्पाकडे म्हणजे तलावाकडे न्यायचं आहे.
तर त्या अगोदर सगळ्यांनी छान आरती करून घेतली, आपल्या मनोकामना पूर्ण करून घेतल्या, जे काय मागायचं देवाला मागितलं. तर 1.5 दिवसाचा गणपती असल्यामुळे कालपासून तर आम्ही बाप्पाकडे मागणी करतच आहोत आणि वर्षभर करतच असतो, तरी आपल्या मागण्या काही संपत नाही. तर छान असं फोटो वगैरे पण काढून घेतले, व्हिडिओ काढून घेतले, जेवढे काढेल तेवढे कमीच. तर आमच्या दीदीचं ती काढत असते सगळ्यांची छान छान, तिचं कोणी एवढं काढत नाही, तरी पण चला. तर एक फूल पडला वाटतं जाता जाता देवाचा आशीर्वाद. तर आता छान आता बाप्पा आमचे विसर्जनासाठी निघालेले आहे. तर त्यांनी सांगितलं सगळं काढून घ्या. तर बघा देव जसा येतो तसाच जातो. मी म्हटलं होतं ना तुम्हाला काहीही नेत नाही, तुम्ही हिऱ्यानी सजवा, माणिक मोती किती तुम्ही डायमंड काहीही करा, पण देव त्यांच्यासोबत काहीही नेत नाही, फक्त दही भाताची शिदोरी त्यांच्यासोबत असते. तर आमचे बाप्पा कालच आले आणि आज विसर्जनासाठी निघालेले आहेत आमच्या बाप्पा. तर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. खरंच डोळे पाणावलेले होते आमचा सार्थक. तर जेमतेम गेल्या वर्षीपर्यंत गणपतीकडं विसर्जन होताना दीदीने प्रत्येक वर्षी हे अशी व्हिडिओ काढलेच आहेत, तर त्याच्या डोळ्यात पाणी असायचंच, पण ह्या वर्षी त्याच्या डोळ्यात पाणी नव्हतं, तर माझ्या डोळ्यात पाणी होतं. तर खरंच मला काय माहिती यावर्षी डोळ्यात माझ्या पाणीच आलं. तर लालबागचा राजा आहे आमचा गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. 1.5 दिवसाचे विसर्जन आमच्या लालबागच्या राजाचं झालं आणि सगळ्यांनीच बघितलं. ह्यावर्षी खरोखर लालबागच्या राजाच्या दर्शनाला 33 तास लागले, पण आमचा राजा लालबागचाच होता, पण 2-3 मिनिटामध्येच अगदी विसर्जन झालेलं आहे आमच्या राजाचं.
थोडा घाट रिकामा करा, बाकी मूर्ती बरेच उभे आहेत तिथे वेटिंग.
तर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा जयघोषामध्ये आमच्या बाप्पाचं विसर्जन झालं. आणि त्या ठिकाणी एवढी छान सुविधा होती, श्रीफळ देऊन ते सगळ्यांना म्हणजे सन्मानित करत होते. आणि त्याचप्रमाणे आम्ही विसर्जन करून घरी आलो आणि घरी आल्यावर पण 2 आरत्या म्हणणार आहोत. तर घरी आल्याच्या नंतर घर बघा, मखर कसं सुनं दिसत आहे, जाताना कसं होतं आणि येताना कसं आहे. तर येताना गणपतीची पावलं होती, जाताना त्यांचे जाणारे पावलं होते. तर त्याच पावलाने आम्ही घरात आलो आणि गणपतीचं मखर बघू शकता तुम्ही कसं सुनं सुनं वाटत आहे. तर दुसऱ्या दिवशी हा पसारा बघा, देव येतो कसा आणि जातो कसा कळतसुद्धा नाही. सगळा घाट माणसासाठी असतो, देवासाठी काही नसतो. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक.